नाशिक मध्ये विधानसभा मतदार संघाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर मी माझ्या मतदार संघाच्या सगळे पदाधिकारी सगळे कार्यकर्ते आणि आमचे सगळे नगरसेवक हो। एका दुसरे सोडून सर्वांनी मन लावून तन मन धनाने प्रचंड प्रचंड मेहनत घेतली रात्रीचा दिवस गेला प्रत्येकजण स्वतः उभा आहे अशाच पद्धतीने प्रत्येकजण जण तो तो होता आणि मला हे यश प्राप्त करून दिलं त्याबद्दल मी माझ्या मध्य विधानसभा मतदारसंघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्याचं तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत होती ज्यांनी मतदान केंद्रावरती बसायला खुची होती नव्हती छत्री होती नव्हती परंतु उन्हाची कशाची भुखेची तमा न वाळकता प्रबोधन मंचचे कार्य करते त्यांना दिलेलं कर काम हे त्या भूतवरती घेऊन बसलेले होते अनेक लोकांनी म्हणजे उच्च शिक्षित असलेले उच्च पदावरती नोकरीला असलेले तो उद्योजक असलेले असे अनेक लोक मी ह्या निवडणुकीमध्ये बघितले ज्यांनी बूथवरती बसून काम केले आहे अशा असंख्य हातांच मी मनापासून आभार व्यक्त करणार नाही कायम त्यांच्या गुणामध्ये हो आम्ही सर्व भारतीय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र मध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षित यश मिळालं नाही आणि जेव्हा भारतीय जनता पार्टीचा जागा कमी झाला आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान शपथ ना घेतो ते तिसऱ्या ना सलग पंतप्रधान झाले परंतु जे क्लियर मेंडेट लोकसभेमध्ये जायला पाहिजे होत ते मेंडेट न मिळाल्यामुळे पूर्ण महाराष्ट्र झाले ज्यांनी मतदान विरोधी पक्षाला केलेला होतो त्या प्रत्येकाच्या लक्षात आलं की आपण आपल्या आयुष्यामध्ये मोठी चूक केलेली आहे आणि आपण बघितलं असेल की या चार महिन्याच्या आणि प्रचंड महिन्यात दोन वर्षामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजित दादा पवार यांनी प्रचंड मेहनत घेतली अनेक लोक उपयोगी निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून घेतले आणि त्याच्यामध्ये आमची लाडकी बहीण सुपर हिट झाली महाराष्ट्रामध्ये आता लाडक्या बहिणी प्रचलित झाल्या त्यामुळे आपण दोघी सारखं नाही भारतीय जनता पार्टीच्या आपण सगळ्या जवळपास एकवीस महिला भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या आहेत आणि ती मोठी क्रांती आहे की कुठलंही आरक्षण नसताना भारतीय जनता पार्टीने सर्वाधिक महिलांना उमेदवारी दिली आणि नाशिक शहराचे तर मी विशेष आभार मानले की मला आणि सीमाताईना दोघींना तिसऱ्यांदा कुठलाही <laughs> रेजर्वेशन नसताना आम्हाला दोघींना निवडून दिलं हे नाशिककरांचे मनापासून मी आभार माझ्या माझ्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर माझी निवडणूक वेगळी झाली अनेकांना विश्वास मी सगळ्यांनी केला होता माझ्या जिंकण्यावरती परंतु तुम्हाला सांगते की पाच वर्ष प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टीचा मध्य विधानसभा मतदारसंघाचा नाव सुद्धा जर विचार केला तर एका वेगळ्या घटनेचा हा मतदार मतदारसंघ आहे ज्याला मी कायम म्हणते की गृह काँग्रेसच्या मतदारसंघावरून

की जो मतदार संघाचा भाग राहिलेला आहे पण मी तुम्हाला सांगते की मी पाच वर्ष प्रचंड मेहनत केलेली होती मला असं वाटतं की सर्वाधिक मेहनत कारण माझ्या मतदारसंघामध्ये तीन लाख त्रेचाळीस हजार मतदार तीन लाख आता किती तीन लाख पंचेचाळीस हजार मतदार आहे त्या तीन लाख पंचेचाळीस हजार मतदानापैकी तीस टक्के मतदान जे आहे ते होत असत बहात्तर टक्के मतदान फक्त एका मुस्लिम बुथ झालं उर्वरित सगळ्या बुथवरती सत्तर टक्के पेक्षा खरी मतदान झालं त्यामुळे चौऱ्याण्णव पासूनच्या याद्या ज्या असतात त्याच्यामध्ये तीस टक्के मतदान जवळपास होत नाही तीन लाख पंचेचाळीस हजार जेव्हा नव्वद हजार मतदान जेव्हा होत नाही लाख ह्या अडीच लाखामध्ये नव्वद हजार जर आपण मायनस केली ऐंशी हजार पंच्याऐंशी हजार जवळपास ती जर मतं आपण जर मायनस केली था था एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार त्याच्यामध्ये खेळते आणि पाच वर्ष प्रचंड लॉटरी लागली नाही असं बोलता आणि असुख होत भारतीय जनता पार्टीचे मी मनापासून आभार मान की आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना पूर्वी कसं होत की आमदार कोण असेल तर जे मोठे संस्थानिक असायचे संस्था असे लोक आमदार हो व्हायचे परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशामध्ये पंतप्रधान झाले आणि त्यांनी अशा पद्धतीच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना निवडलं आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि राज्यामध्ये आपले लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने आणि आपले पालकमंत्री गिरीश महाजन साहेब

आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात यश नाशिक मध्य विधानसभा मतदार संघामध्ये माझी उमेदवारी आठ दिवस कुशी आधारित झाली मी म्हंटल ना की माझ्या पडण्यावरती शिक्कामोर्तब झालेला होता पण मी सर्वांना सांगितलं होतं की मनामध्ये गुंगा टोक सतीशनाना माझ्या मोठ्या भावासारखे आहे चंदुना नायक नाना शिले नायक किती लोकांची नाव हा विश्वास मनामध्ये होता आणि ज्या दिवशी काउंटिंग चालू होतं तेव्हा माझ्या हातामध्ये घुच्छी आली होती त्याचं कारण मला माहिती होतं की मी सुरुवातीला पहिल्याच फेरीमध्ये साडेचार हजाराचा लीड मिळाला पण तो लीड कुठं कमी होणार आहे कुठं मध्ये येणार आहे कुठं कमी होणार आहे कुठं बंद येणार आहे हे मला चांगलं माहिती होतं तर भारती यांना वैठल्या कारण सर तुम्हाला माहिती आहे की ज्या सहा हजाराचा लीड झाला आणि प्रत्येकाला असं वाटलं की आता फरा देताही पडत आहे पण तुम्हाला सांगते अनेक प्रभाग असे आहेत की ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवरती विश्वास ठेवत आपल्याला मतदान केलं आणि तुम्हाला सांगते की प्रचंड काम प्रचंड आणि प्रचंड ढोर मेहनत केलेली आहे त्याच्याबरोबर तुम्हाला सांगेल सीमातानी खंत व्यक्त केली राहुलदा खंत व्यक्त केली दादा अहो माझ्या अंगावरचा तर गुलाब देखील मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदामध्ये गेला नव्हता आणि ज्यांच्या विरोधामध्ये मी आता उमेदवारी केली

सामान्य कार्यकर्त्यांमध्ये होता नेत्यांमध्ये किती होता मला माहित नाही पण सामान्य कार्यकर्त्यांच्या मुख्यमंत्री झाले की यांनी भारतीय जनता पार्टी सोडली हा त्यांचा स्वभाव आणि तुम्हाला सांगते की परत माझ्या विरोधामध्ये त्यांनी उमेदवारी केली जेव्हा त्यांनी उमेदवारी केली तेव्हा मला मना

आणि त्यामुळे की माझे कार्य करते आणि ना नाशिक कर जनतेला मी कधी विसरत पाच वर्षामध्ये कुठलंही काम माझ्याकडनं चुकीचं होईल असं मी कधीही वागणार नाही आणि आजपर्यंत दहा वर्षामध्ये देखील वागलेली नाही नाशिक मध्य विधानसभा असेल की नाशिक शहराला जो ड्रग्जचा विळखा लागलेला होता तो विळखा थांबवण्याचं काम एक महिला असून एवढ्या मोठ्या विषयाला हात घालण्याचं काम जर तुम्ही केलं असेल न डबता न घाबरता तुम्ही आवाज उठवला कधीतरी शांततेमध्ये तुमच्याशी गप्पा मारत असताना सगळा विषय सांगेल की कि किती डिटेक्टिव्ह एजन्सी सारखं आपण त्या विषयावरती काम केलं आणि त्या विषयावर तुम्हाला सांगते राज्याच्या गृहमंत्र्यांनी देखील मला साथ दिली आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी आणि मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये जो ड्रग्जचा कारखाना नाशिक मध्ये सुरू झाला होता था। ते थांबवण्याचं काम कोणी जर केलं असेल तर मी आणि देवाभाऊ केलं

की सत्तेमध्ये असताना आम्ही चुकीच्या गोष्टी चुकीच्याच थांबतो कधी त्याला पाठीशी घालत नाही आणि तुम्हाला ना सांगते त्याच्यावरती घाला घालत माझ्या नाशिकच्या तरुणांना ड्रग्ज पासून सावर करण्यासाठी त्यांना धूर देण्यासाठी त्यांचं आयुष्य उद्धवस्त होण्यापासून वाचण्यासाठी हे पाऊल उचललं आणि असं म्हणतात ना की राजकारणामध्ये अवघड जर हात घात त्याचा कसा त्रास होऊ शकतो याची प्रचिती आता ह्या निवडणुकीमध्ये आली

आपण पक्षाचं संघटन मराठी जनता पार्टी जागृती स्तरावरचा सर्वाधिक मोठा पक्ष ही आपली ताकद आहे कार्यकर्ता ही आपली ताकद आहे आणि जर एखादा नेता जर आमच्या कार्यकर्त्यांना चुकीचं काही सांगत असेल तर तो, तो नेता घरी बसला तरी चालेल पण आमच्या कार्यकर्त्यांना आपल्याला करायला लागणार आहे मी तुम्हाला सांगते एखादा <णगी> नेत्याला जर अंधार होता आला नाही एखादा नेत्याला जर आणि ही व्यवस्था पार्टीच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना घेतली तो आमचं काय ह्या विषयावरती मला असं वाटत की लहान छोट्या छोट्या कार्यकर्त्यांमध्ये बोलण्यापेक्षा आपण वरिष्ठांशी बोलायला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्ते बिघडण्याचं कार्यालय तर भारतीय जनता पार्टी हे भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवण्यासाठीच ठिकाण व्हायला पाहिजे ही मी विनंती आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगते ह्या <laughs> ठिकाणी बसून भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये बसायचं आणि कार्यालयाचा चहा प्यायचा कार्यालयामध्ये नाश्ता करायचा आणि सरकारवरती टीका करायची अशा पद्धतीचे जर कोणी कार्यकर्ते असतील नेते असतील तर त्यांना आपण रोखण्याची आवश्यक की माझ्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय संदेश द्यायचा त्याला समजतच नाही की अरे काय चाललंय असं का बोलताय कारण प्रत्येक कार्यकर्ता आमदारला ना कुठे ना कुठं कुठं ना कुठं सोडला गेलेला असतो आम्ही दहा लोकांची कामं करतो दोन लोकांची राहून जातात पण मुद्दा म्हणून कोणाचं काम बाजूला ठेवलेलं नसतं पण संपर्कामध्ये तर प्रत्येक जण आलेला असतो आणि काही ना काही फुल नाही तर फुलाची पाकळी ही प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत मदतीच्या रूपाने पोहोचलेली असते आणि मला असं हो, वाटतं की आपल्यासाठी आता जो विषय जो आहे ती नाशिक महानगरपालिका राज्यामध्ये एकशे बेचाळीस लढलो तर आम्ही एकशे बत्तीस जिंकून आलेलो आहोत तर आम्ही आता जेव्हा एकशे बावीस लढू तेव्हा आमचे एकशे अकरा निवडून यायला पाहिजे आणि हे जर करायचं असेल तर मला असं वाटतंय संघटनेही शक्य मोदीजी आम्हाला आणि हे संघटन जे आहे आपल्याला ते आपल्याला अतिशय मजबूत करायला लागेल आणि जे असे काही घोटावळ मोजण्यावर लोक जे आहेत की पक्षाचं वातावरण कमी करतात खराब करतात कोणाला शिळा घालत असते खेचत असते कोणावर असते आणि तू कशाला विचार करतो असं म्हणत असते मला असं वाटते कशाही कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील तर त्यांचा देखील विचार आपण कुठंतरी करायला पाहिजे असं मला वाटतं आमदार झालो आम्ही कधी माझ केला कधी केला मी तुम्हाला सांगते की माझा आजचा विजय जो आहे भारतीय तुम्ही आमच्या पार्टीशी उभे होता म्हणून आम्ही निवडून आलो आणि तुम्ही आ म्हणून आम्ही आमदार आहोत ही मनामध्ये माझ्या कुलगाठ कायम नाही कधी विसरणार नाही तुम्हाला एवढीच विनंती करेल की कोणी जर कोण आमच्याबद्दल कोणी जर तुम्हाला वाईट काळामध्ये सांगत असेल ना तर येऊन जर आपल्याला फोन करा खूप मोठा झाला पक्षाच्या जागा वाढत गेला पण कुठेतरी पक्ष आता काही ठिकाणी आपल्याला दुरुस्त करण्यासाठी आवश्यकता आहे आणि ते सर्वजण मिळून आपण करूया कारण आम्ही देखील माझंही कुटुंब जवळपास एकोणीसशे नव्वद साली माझे सासरे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष होते आणि मला उमेदवार मिळाल्यानंतर मला असं वाटायचं हे ज्या गोष्टी आहेत ना कार्यकर्ता जो नवीन येतो ना त्याने काय शिकायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी मी उलटे की भारतीय जनता पार्टी जोपर्यंत माझ्या प्राणामध्ये श्वासामध्ये आहे ना तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला नवीन

त्याला देखील आपण मंत्र द्यायला पाहिजे नगरसेवक असतात मी तुम्हाला सांगते माझ्याकडे ते एखादं जर सोडलं ना तर सगळ्यांच्या सगळ्यांचं जेव्हा पाठवतात तेच विधानसभेला होते असं काम करतो इतकी प्रचंड मेहनत सर्वांनी केलेली आहे ज्यांनी ज्यांनी मदत केली ज्यांनी नाही केली सर्वांचे मनापासून मी आभार मानते आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व अमित भाई शाह आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे सर्वांचे लाडके देवा भाऊ आणि आपल्या सर्वांचे लाडके गिरीश भाऊ या सर्वांचे मनापासून आभार मानते त्या ठिकाणी बाळासाहेब असतील साईसाहेब असतील सतीशना असतील सर्व ज्येष्ठ जे आहेत त्या सर्वांचे प्रशांत असेल गिरीश असेल या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि गुजरातचे प्रवासी आजिबात जाणार महिने गुजरातचे प्रवासी आणि अमित निरीक्षक म्हणून पाठवलेलं होतं त्या सगळ्या गोष्टी कुठं कुठं काय काय चालू आहे काय नाही सगळ्या गोष्टी वरिष्ठांना पोहचवत होते आणि तीन महिने महिने त्यांनी आपल्या नाशिक शहरामध्ये थांबून तिन्ही विधानसभा मतदारसंघाचा ताबा घेतला होता प्रत्येक कार्यकर्त्यांकडे आम्ही कदाचित त्या कार्यकर्त्याच्या घरापर्यंत पोहोचू शकलो नसू पण त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत गुजरातचे सर्व निरीक्षक माझ्याकडे अमोलभाई भट होते अमित ठाकूर होते शब्दचरणजी भाऊभाऊकडे होते हे सर्वांनी इतकं चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळे हा निकाल जो आहे तो आपल्याला सुकर म्हणजे जो कोणी नाराज असेल त्याच्या घरी जाऊ नाराजी त्याची काढण्याचं काम गुजरातच्या टीमने केलं आणि कोण काम करत कोण करत नाही काय करायला पाहिजे कुठल्या मतदारसंघाची काय गणित आहे त्या सगळ्या गोष्टी ज्यांनी अतिशय चांगल्या मेहनतीने केल्या तीन महिने आपलं घर सोडून त्यांचा मतदारसंघ सोडून त्यांनी आपल्यासाठी इथं प्रचंड मेहनत घेतली अशा ह्या सगळ्या आपल्या गुजरातच्या टीमच आपण एका जोरदार जोर आणि एवढं सांगेल की कार्यकर्ते आपले खूपच चांगले आहेत आणि तुम्ही चांगलेच राहा आणि चांगल्या काळामध्ये प्रामाणिक राहण्याचं फळ मी तुम्हाला सांगते की काय भारतीय जनता प्रशांत ते मला अध्यक्ष करा असं मागण्यासाठी गेलेले भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष व्हायचं आहे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करत राहिल्यानंतर ह्या पक्षामध्ये बरोबर वेळ आली की संधी मिळते त्या संधीची आपण वाट बघायला पाहिजे आणि ती संधी येईलच तो आपलं जे हो स्वभाव जो असतो की ज्याला आपण संयम म्हणतो तो संयम आपण फक्त ठेवायचा असतो जो संयम ठेवतो जो संयमी कार्यकर्ता असतो तो नेहमीच मोठा होतो संयम नाही ठेवला तर भारतीय जनता पार्टीमध्ये हो मात्र काही मिळत नाही धन्यवाद सर्वांना सर्वच सर्वच आपल्याच्या काही मोर्चा आहेत काही आघाड्या आहेत सर्वच टीमने म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे सांगेल की सर्व एकशे बेचाळीसच्या बेचाळीस लोकांच्या एक्केचाळीस लोकांचे फॉर्म भरून झाल्यानंतर बावनकुळे बेचाळीस त्यामुळे आपलं वरिष्ठ नेतृत्व किती चांगल्या पद्धतीने काम करतंय ते आपण बघायला पाहिजे त्यांचं निरीक्षण करायला पाहिजे आणि त्या निरीक्षणामधून मी काय घेऊ शकतो आणि मी कसा डोटा होऊ शकतो एक तुम्हाला सांगते